नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहो. ही ब्रेकिंग न्यूज आहे आजी आणि माजी कर्मचारी तसेच पेन्शनधारक आणि सर्व विभागातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण या ब्रेकिंग न्यूजचे. त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना केंद्रीय मंत्री यांचा मास्टर स्ट्रोक, संसदेत केली मोठी घोषणा, कर्मचारी आनंदमय. दिनांक 31 ऑगस्ट 2024. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, केंद्रीय मंत्री यांचा मास्टर स्ट्रोक, संसदेत केली मोठी घोषणा, झाले सर्व कर्मचारी आनंदमय. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्व सन्माननीय सदस्यांचे हार्दिक आणि मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट. संसदेत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली मोठी घोषणा. केलेल्या घोषणेच्या संदर्भात 2 दिवसात शासन निर्णय निर्गमित होणार. जाणून घ्या सविस्तर घोषणा. काय आहे ही ब्रेकिंग न्यूज मध्ये आणि घोषणेमध्ये, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत या व्हिडिओ मार्फत. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अत्यंत कामाची महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शनधारक तसेच सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आपणास या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. पेन्शनधारकांचे पेन्शनचे वय व टक्केवारी ही अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे की एक मित्रांनो, 65 वर्ष पूर्ण झाले की 5% पेन्शन, 2 70 वर्ष पूर्ण झाले की 10% पेन्शन, 3 75 वर्ष पूर्ण झाले की 15% पेन्शन, 80 वर्ष झाले की 20% पेन्शन, 85 वर्ष झाले की 25% पेन्शन अशी पेन्शन वाढीव मिळणार आहे. तर मित्रांनो, शासन सेवेत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वाढीव वेतन देण्यात येत होते, परंतु या संदर्भात सेवानिवृत्त कर्मचारी फेडरेशनच्या वतीने फेडरेशनच्या अध्यक्षाने शासनाकडे पुरावा केला. त्यामुळे आता यापुढे 65 वर्ष पूर्ण झाले की 5%, 70 वय वर्ष पूर्ण झाले की 10%, 75 वय वर्ष पूर्ण झाले की 15%, 80 वय वर्ष पूर्ण झाले की 20%, 85 वर्ष वय पूर्ण झाले की 25% असे वाढीव पेन्शन मिळणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत ही फार मोठी नवीन घोषणा करून मंजुरी दिली आहे. ही आपल्याकडे खूपच आनंदाची बातमी आहे. दोनच दिवसात याचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित होणार आहे आणि सर्व शासकीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपूर्ण या सूचना तातडीने देऊन अंमलबजावणी करण्यात येणार आहेत. आणि या पुढील महिन्यामध्ये जे कर्मचाऱ्यांचे वय 65 वर्षे पूर्ण झाले असतील अशा कर्मचाऱ्यांना 5% पगार वाढ होणार आहे. म्हणून 65 वर्ष कर्मचारी त्यांचे वय 65 वर्ष पूर्ण होणाऱ्या बंधू भगिनींनी, मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका आणि त्याचप्रमाणे सर्व कर्मचारी यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणून हार्दिक अभिनंदन तथा हार्दिक शुभेच्छा. आनंदाची बातमी आपल्याकरिता Active Education YouTube चॅनलने व्हायरल केली. सर्व पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ प्राप्त करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि कोषाधिकारी यांच्याशी संपर्क साधून या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much for watching this video.